निवृत्तीचे वय वाढ. आता वर्ग 2 आणि वर्ग 3 कर्मचाऱ्यांना अतिरिक्त लाभांसह मोठी सवलत. तर कोणती सवलत आहे आणि निवृत्तीचे वय किती वाढलेले आहे ते पाहूया. तर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होईल अशा एका मोठ्या निर्णयात वर्ग 2 आणि वर्ग 3च्या सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अधिकृतपणे वाढविण्यात आले आहे. आता सरकारच्या घोषणेनुसार निवृत्तीचे वय वाढवण्यात येईल, जसे की या कर्मचाऱ्यांचा कार्यकाळ आणि आर्थिक सुरक्षितता पूर्णपणे समृद्ध करण्यासाठी, ज्यामुळे त्यांचे जीवन हळूहळू सोपे होईल. तर निवृत्तीचे वय वाढ याबद्दल संपूर्ण माहिती पाहूया. विविध विभागांमधील वर्ग 2 आणि वर्ग 3 कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय 60 वर्षावरून 62 वर्ष करण्यात आले आहे. ही एक अशी सुधारणा आहे जी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त 2 वर्षांची रोजगार सुरक्षा, पगार आणि सरकारी सेवा लाभ देण्याच्या आश्वासनासह आरामदायी वातावरण निर्माण करेल. आता सरकारने जोर दिल्याप्रमाणे हे महत्त्वाचे पाऊल म्हणजे कर्मचाऱ्यांच्या सेवा वितरण भूमिकांचे व्यवस्थापन चांगल्या कामाच्या पार्श्वभूमीतून घेण्याचा अनुभवी लोकांकडून करण्याच्या मागण्या मान्य करण्यापलीकडे आहे. आता या मुदतवाढीमुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे नियोजन करण्यासाठी, त्यांच्या pension योगदानावर बचत करण्यासाठी आणि पेन्शनची रक्कम वाढवण्यासाठी अधिक वेळ मिळेल. आता अतिरिक्त फायदे कोणते होणार आहेत त्यामुळे? तर अतिरिक्त फायदे, निवृत्तीचे वय वाढण्याव्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना इतर विविध फायदे मिळतील, जसे की वाढीव pension जमा, निवृत्तीनंतर 2 अतिरिक्त वर्ष पेन्शनची रक्कम वाढवण्यात येईल. तसेच ग्रॅच्युइटी फायद्यांमध्ये वाढ, दीर्घसेवा कालावधीसाठी ग्रॅच्युइटी अर्थातच जास्त असेल. आता वाढीव आरोग्य आणि कल्याणकारी फायदे, वैद्यकीय विमा आणि कल्याणकारी योजनांचे फायदे निवृत्तीच्या नवीन वयापर्यंत सुरू राहतील. तसेच पदोन्नतीच्या संधी, निवृत्तीच्या जवळ असलेल्यांना पदोन्नती आणि पगारवाढीचा दीर्घ संधीचा लाभ घेता येईल. कर्मचाऱ्यांवर होणारा परिणाम. आता काय परिणाम होणार आहे कर्मचाऱ्यांवर ते आपण पाहूया. तर वर्ग 2 आणि 3च्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हे एक उत्तम मनोबल वाढवणारे आहे. बरेच कर्मचारी आधीच निवृत्तीच्या उंबरठ्यावर होते, परंतु आता ते सेवा करत राहू शकतात आणि चांगले आर्थिक भविष्य सुरक्षित करू शकतात. जोडलेल्या वर्षाचा अर्थ असा आहे की ते PF आणि EPS योगदानातून मोठ्या निधीसह निवृत्त होतील. आता तज्ज्ञांचे मत असे आहे की अनुभवी कर्मचारी कायम ठेवून आणि महत्त्वाच्या प्रशासकीय क्षेत्रात मनुष्यबळ भरतीचा दबाव कमी करून सरकारला नजीकच्या भविष्यात फायदा होईल.
आता यातून निष्कर्ष काय निघणार आहे? तर अतिरिक्त भत्त्यांसह निवृत्तीच्या वयात वाढ केल्याने वर्ग 2 आणि 3च्या कर्मचाऱ्यांसाठी इतिहास घडतो. आता सरकारी कर्मचारी चांगल्या आर्थिक संधी आणि वाढीव नोकरी सुरक्षिततेमुळे निवृत्तीसाठी अधिक आरामदायी आणि फायदेशीर भविष्याची योजना आखू शकतात. Thank you.